हाय, गुड मॉर्निंग. चला तर आता आपण परत व्लॉगला सुरुवात करू. हा पार्ट टू आहे. आम्ही आम्ही श्रीहरी बालाजी मंदिर चिमूर इथे आलेलो होतो. परीचा अभिषेक करायचा होता, तर त्यामुळे आम्ही आता सायंकाळची वेळ झाली होती. तिथे दुपारला भजन पण होतं, पण आम्हाला तिथे भजनाला काही जायला मिळालं नाही, कृषिका झोपली असल्यामुळे. पण आम्हाला तिथे काकड arti मिळाली आता सायंकाळची. तर हे बघा, हे सगळे असे काकड असतात आणि आता असे आम्ही सगळे मिळून काकड arti करत होतो. तर बघा तुम्ही पण कशी असते चिमूरची मंदिरातील arti आणि सगळ्यांनी दर्शन पण घेऊन घ्या. पार्ट वन तर तुम्ही बघितलंच असेल, आता हा पार्ट टू आहे. परत तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ येतील, नक्की बघा. परीचं सेलिब्रेशन आहे, बड्डे सेलिब्रेशन शेतावरती केलेलं, तो येईल नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. कसा वाटतो तो नक्की सांगा कमेंट्स करून. बघा आता काकड arti सुरू झालेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. चला तर arti झाल्यानंतर आम्ही सगळे चिमूरजवळ एक गोंधळा गाव आहे तिथे गेलेलो होतो, जिथे तुकडोजी महाराज राहत होते. काही दिवस त्यांनी तिथे राहिले. तर ते पण खूप छान बघण्यासारखं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघत राहा. कसं वाटतं ते नक्की सांगा.
बजाने काल संसार के आगे नहीं बजाने काल विष्णु में हवा झूठी, कलियों में कली।
तिथे थोडा अंधार असल्यामुळे बरोबर शूट करता आलेलं नव्हतं. मोबाईलचा टॉर्च होता, पण त्या टॉर्चने पण तेवढा काही उजेड येत नव्हतं. ते लोकं तिथे अंधारातच भजन करत होते. तेच एक तिथलं खूप छान असं बघण्यासारखं आहे की ते इतकं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये पण ते लोकं अंधारात सगळं भजन वगैरे करत होते आणि इतकं छान होतं ते बघण्यासारखं. तेच तुम्हाला दाखवायचं होतं सगळ्यांना, नक्की बघा आणि तुम्ही पण एकदा येऊन बघा तिथे. खूप छान मंदिर होतं. हे बघा तुकडोजी महाराज, बरंचसं आपल्याला तुकडोजी महाराजांनी शिकवलेलं आहे, छान छान गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी. ते तिथे काही दिवस राहिले आहेत. तिथली कथा पण आहे, मी थोडक्यात कथा पण सांगते तुम्हाला. तुकडोजी महाराज ते एका वाघासोबत तिथे राहिलेले आहे. तर असं ते आम्हाला त्या गावातले लोकं पण सांगत होते. तर मला पण जास्ती काही माहिती नाही, पण ते त्या वाघासोबत त्यांनी काही दिवस तिथे काढले, हेच खूप म महत्त्वाचं आणि खूप शॉकिंग होतं ते आमच्यासाठी ऐकलं तेव्हा. आणि तुम्ही पण एकदा येऊन बघा.
चला आम्ही आता तिथून निघालो. कृषिका झोपलेली होती त्यामुळे तिला अंकुश असं घेऊन आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. खूप वेळ झालेला होता ना, अंधार झालेला होता पूर्ण. मग आम्ही तिथनं तिथे समोर एक गौशाला होती ते बघायला गेलो. जवळपास भरपूर गायी होत्या तिथे, ते खूप साऱ्या गायी होत्या तिथे, गौशालाच होती खूप मोठी. ते बघा ते सगळे आम्ही गेलो तर त्यांना वाट वाटत होतं की आम्ही त्यांना काहीतरी खायला देतोय म्हणून त्या सगळ्या इकडे येत होत्या. ॲक्च्युली त्यांना तिथे असं म्हणतात की गूळ देतात जेव्हा त्यांना कोणी बघायला जातात तेव्हा, पण आम्हाला माहिती नव्हतं म्हणून ते आमच्याकडे ते गूळ खायला म्हणून येत होते. हो आता सगळेच येत आहे बघ, सगळ्यांना काहीतरी पाहिजे खायला, गूळ पाहिजे गूळ.
ते असं नाही, ते नाही का रे, कोटी समाजामध्ये राहते ते असं लावून ठेवते.
ताई तिकडे बघ, ताई तिकडे बघ.
छान झालं बस.
आता आता आम्ही परत बालाजी मंदिरमध्येच आलेलो होतो. तिथे आम्ही त्या पंडितजींकडेच जेवणाचं दिलेलं होतं ऑर्डर, तर ते त्यांनी आम्हाला साडेसात आठपर्यंत यायला सांगितलं होतं, पण आम्हाला लेट झालं. तर तिथेच आम्ही आता परत जेवण करायला आलेलो होतो. चला आम्ही आता रूमवरती आलो. आता आम्ही चाललोय Diwali celebration करायसाठी. सगळे फॅमिली मिळून आता फटाके वगैरे फोडू. चला तुम्ही पण आमच्यासोबत चला चला लवकर लवकर चला. सुचिता ताई उठा लवकर. चला रूम नंबर टू मामा, चला फटाके फोडायला. एक मिनिट. आता आपण जाऊ रूम नंबर थ्री कडे. ओके, रूम नंबर थ्री, चला फटाके फोडायला. खाली झोपू नका. हा, रूम नंबर फोर. परी वरती बघा आता फटाका.
काय नाही तर जमिनीत नाही गेला पाहिजे.
ये
ते पट अंकुश,
ए गाडीच्या दूर राहा.
घे ना.
हे वरचे वाले फोडून टाका, हे वाले के-
हे लाव- लावून दे.
हो.
झाला ना, शेवटचाच आहे ना? अरे याच्या हातात देऊन दे ना, हे जाळून देते ना. लावून देतो तू इथेच लावून दे.
चला तर आता व्हिडिओची मी इथे सेंडिंग करते. पार्ट थ्री तुम्हाला लगेचच येईल. व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. कसा वाटतो तो नक्की सांगा. Bye bye, good night.